आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राष्ट्रवादी एकत्र असताना आपण सगळ्यात जास्त जे आहे जागा आपण जिंकत होतो. एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आज आपण साजरा करीत आहोत. या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, महेश जुने, महिला अध्यक्ष प्रेरणाताई, योगिताताई, शहराध्यक्ष शहराध्यक्ष रंजन ठाकरे, सर्व पदाधिकारी, आपल्याला कल्पना आहे की स्वातंत्र्य मिळालं ते स्वातंत्र्य फक्त ब्रिटिशांपासूनच मिळवायचं होतं असं नाही. ते स्वातंत्र्य आपल्याला गरिबीपासून मिळवायचं होतं. ते स्वातंत्र्य या देशातील जी जातीची उतरंड होती त्याच्यापासून आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं होतं. आणि मग महात्मा गांधी यांनी सुद्धा सांगितलं की स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्य मिळालं, पण सुराज्य मिळणं अजूनही बाकी आहे. कारण ह्या स्वातंत्र्याची जी फळं आहे, देश आज फार मोठ्या प्रमाणावर प्रगती करतो आहे, पण त्या स्वातंत्र्याची फळं काही ठराविक लोकांपर्यंत जात आहेत, ती शेवटच्या माणसापर्यंत गेली पाहिजे. यासाठी आपण
आता काही नाही, ठेवतो.
स्वतःची उन्नती करत असताना आपल्या आपल्या पाठीमागे कोण आहे जे अतिशय अजूनही गरिबीत आहे, अडचणीत आहे, शिक्षणापासून वंचित आहे, घरापासून वंचित आहे, नोकरीपासून वंचित आहे, त्यांच्याकडे तुम्हाला अगोदर त्यांच्याकडे पाहावं लागेल. तुम्हाला त्यांच्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल. शेवटचा मनुष्य ज्या वेळेला सुखी होईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये सुराज्य आलं असं आपल्याला म्हणता येईल. त्यासाठी अडचणी खूप आहेत, अडथळे खूप आहेत. निवडणुका होत आहेत, देशाच्या सरकारची निवडणूक झाली, राज्यांच्या सरकारची निवडणूक झाली, आता नाशिक महानगरपालिका आहे, नाशिक जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, वेगवेगळ्या छोट्या मोठ्या नगरपालिका आहेत. गेल्या काही वर्षापासून त्या झालेल्या नाहीत. नाशिकच्याच नाही, आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बाब ठिकाणी ज्या हीच परिस्थिती आहे. शेवटी तुमचा पक्ष किती मोठा आहे याचं बॅरोमीटर काय आहे, त्याचं मोजणी कशी करायची, तुम कोण कुठला पक्ष मोठा आहे त्याची मोजणी जी याच्यावर होईल, तुमचे ग्रामपंचायतीचे किती सरपंच आले, नगरपालिकेचे किती आले, महानगरपालिकेचे किती आले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, इतर सगळे कोण किती आले त्याच्यावर आहे. पूर्वी सुद्धा जे आहे राष्ट्रवादी एकत्र असताना आपण सगळ्यात जास्त जे आहे जागा आपण जिंकत होतो. आता आपल्याला या नवीन परिस्थितीमध्ये आव्हान स्वीकारायचं आहे आणि ते आव्हान स्वीकारताना केवळ पक्ष केवळ एका जातीवर तुम्हाला निवडणूक लढवता येणार नाही. निवडणूक तुम्ही लढवाल पण जिंकता येणार नाही. लोक तुम्ही त्यांच्यापर्यंत किती पोहोचलेला आहात, त्यांच्या सुखदुःखामध्ये किती सामील झालेला आहात, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तिथपर्यंत तुम्हाला पोहोचावं लागेल. कुठल्याही एका समाजाच्या मतांवर राज्य येत नाही, देश येत नाही, महानगरपालिका येत नाही, जिल्हा परिषद येत नाही आणि जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा नगरसेवक येत नाही, त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जावंच लागेल. आणि त्यातही नाशिक शहर, मुंबई, पुणे ही सगळी शहर म्हटल्यानंतर तिथे अठरा पगड जातीचे लोक असतात हे लक्षात ठेवायला पाहिजे. आदिवासी असतात, दलित असतात, ओबीसी असतात, ओपन कॅटेगरीचे असतात, पण त्याचबरोबर वेगवेगळ्या भाषेचे सुद्धा लोक आहेत, तेही आपल्याला बरोबर घ्यावे लागतात. या सगळे जेव्हा तुमच्या बरोबर येतात त्यावेळेला तुम्ही निवडणुकीमध्ये यश तुम्हाला मिळतं. मग कोणी किती विरोध तुम्हाला करू दे, लोकांनी तुम्हाला जे आहे सांभाळलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.